शेतकरी मित्रांनो, जसं की तुम्ही टायटल वाचलं आहे की बाबा एक्झॉटिकमध्ये एखादा व्यक्ती खूप सक्सेसफुल झालेला आहे पण हजारो व्यक्ती अयशस्वी झालेले आहेत. तर हे का होत आहे एक्झॉटिकच्या बाबतीत? किंवा बाबा एक्झॉटिकसारखं आपल्याला बघायला खूप चांगलं वाटतं, काही व्हिडिओ काही लोकांचा आपण मनोगत वाचतो किंवा पेपरमध्ये पण येतं की बाबा ह्या दादांनी झुकुनी लावला होता आणि त्यातनं त्यांना इतका उत्पादन झालं, त्यांनी रेड कॅबेज लावलं होतं, त्यांनी ब्रोकोली लावलं होतं, ह्यातनं एवढं फायदा झालं, एवढं तोटा झालं. ह्या सगळ्या गोष्टी काय आहेत नक्की बाबा, की बाबा माझ्या सामान्य शेतकऱ्याला ह्याचा काय फायदा आहे का नाही, किंवा माझा सामान्य शेतकरी सक्सेस व्हायचा असेल तर यामध्ये काय केलं पाहिजे. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र रोहित बोरगावे, Borgave Technology ह्या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, एक्झॉटिक भाजीपाला गेले एक पंधरा वीस वर्षामध्ये जसं की तुम्हाला माहित आहे की बाबा पूर्वी लोक हॉटेलला जेवण जास्त जेवत नव्हते किंवा एक ट्रेंड, फूडचा ट्रेंड हा खूप मोठ्या प्रमाणामध्ये नव्हता. जसं की ह्या गोष्टी वाढत गेल्या की बाबा मेट्रो सिटी जे आहेत की बाबा त्यामध्ये वेगवेगळे पदार्थ, पिझ्झा, बर्गर किंवा तुमचे सँडविचेस आहेत किंवा हे वेगवेगळे पदार्थ आहेत, तर ह्या सगळ्यामध्ये एक गोष्ट प्रकर्षानं जाणवायला लागली आणि ह्याला पॅरल दुसरी एक बाजू आहे की बाबा न्यूट्रिशनल व्हॅल्यूची पण बाजू आहे. पण तसं जास्तीत जास्त बघायला गेला तर सेगमेंट बाबा हॉटेल लाईन आणि क्लास वन एक सेगमेंट म्हणून ह्या ह्या भाज्यांच्याकडे बघायला गेलं तो म्हणजे एक्झॉटिक भाजीपाला. मग ह्यामध्ये झुकुनी आहे, ब्रोकोली आहे, रेड कॅबेज आहेत किंवा पार्सली आहेत किंवा वेगवेगळे चेवीजपर्यंत खूप साऱ्या वेगवेगळ्या प्रोडक्टची लिस्टच तयार झालेली आहे. मग ह्या सगळ्या भाज्यापाल्यांची मागणी हळूहळू वाढायला लागली, तसं त्याचा प्रचार प्रसार हा आपल्या शेतकरी दादांच्यापर्यंत येत गेला की बाबा ही नवीन आहे. आणि एक अजून एक गोष्ट होती की बाबा त्याला थोडीफार मेडिसिनल व्हॅल्यू पण होती, म्हणजे काही ठिकाणी बाबा त्यामध्ये जसं की ब्रोकोलीच्या बाबतीत खूप मोठ्या प्रमाणात बाबा त्याचे न्यूट्रिशनल व्हॅल्यू जास्त आहेत, बरेच डाएटमध्ये ब्रोकोलीचं रिकमेंडेशन असतं किंवा बऱ्याच ठिकाणी आवडीनं ब्रोकोली खाणारे सुद्धा खूप सारी लोकं आहेत. मग ह्या सगळ्या गोष्टीमध्ये तर आपण ह्या गोष्टी तर मान्य आहेत आपल्याला किंवा बऱ्याच शेतकऱ्यांना पण माहिती आहेत की बाबा ह्या सगळ्या गोष्टी घडल्या. पण तसं बघायला गेलो आपण तर खूप सारी लोकं सक्सेसफुल पण झाले आणि खूप सारी लोकं अयशस्वी पण झालेले आहेत. मग ह्याची कारणं काय आहेत बाबा, तर त्याचं बघायला गेलो आपण शेतकरी मित्रांनो तर यशस्वी लोकांचं जर का बघायला गेलो आपण तर यशस्वी लोक काय यशस्वी झालेले आहेत, त्याच्या आधी आपण सगळ्यात पहिला अयशस्वीची कारणं बघूया आपण. पहिलं महत्त्वाचं शेतकरी मित्रांनो की बाबा आपल्या शेतकरी दादांनी कुठं ना कुठं ऐकतात किंवा कुणाच्या भरोशावर ह्या गोष्टी करायला जातात एक्झॉटिकमध्ये. सगळ्यात महत्त्वाचं जर का एक्झॉटिक लावायचं असलं तर आपल्याला खूप मोठ्या प्रमाणात त्याचा अभ्यास असला पाहिजे. काय अभ्यास असला पाहिजे की बाबा मी एक्झॉटिक लावतोय तर ह्याचा माल विकणार कुठं आहे, कारण का सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे एक्झॉटिक भाजीपाला हा तुमच्या लोकल गावामध्ये आज आठवडी बाजार आहे किंवा कुठं ना कुठं मोठ्या जवळच्या शहरामध्ये विकल असं नाही आहे. हे विकायचं असेल तर पुणे, मुंबई, गोवा, हैदराबाद, मोठ्या बेंगलोर अशा मोठ्या सिटीमध्येच विकावं लागतं आपल्याला.
ही झाली पहिली गोष्ट मार्केटची. दुसरी महत्त्वाची गोष्ट बाबा क्लायमॅटिक कंडिशन काय आहे, किंवा बाबा हाय टेम्परेचरला येतं का, जास्त पावसामध्ये सर्वाईव्ह करतं का, ह्या सगळ्या गोष्टीची पण खूप सारी महत्त्वाची गोष्ट आहे. तिसरं महत्त्वाचं की रिक्वायर्ड क्वालिटी सप्लाय करणं म्हणजे काय आहे की मार्केटमध्ये जर का आता झुकुनीचंच बघायला गेलो तर झुकिनी तीनशे ते चारशे ग्रॅमची झुकुनी मार्केटमध्ये खूप सहज विकते, पण झुकुनी तुम्ही एवढं मोठं मोठं झुकुनी जर का करून पाठवला तर मार्केटमध्ये त्याला रेट अजिबात मिळणार नाही आहे. तर ह्या गोष्टीचं म्हणजे जी क्वालिटी द्यायची आहे आपल्याला तर ती क्वालिटी असली पाहिजे. आता क्वालिटी बरोबर क्वांटिटीचा पण विषय महत्त्वाचा आहे. जर का मी झुकुनी आणि ब्रोकोली लावतोय किंवा मी एखादं एक्झॉटिक लावतोय आणि चला ठीक आहे माझं पाच एकर रान आहे मी पाच एकर लावतो, तर तुमच्या पाच एकरचा माल एकाच ठिकाणी गेला, एकच व्यापारी गेला, तर तेवढं विकणार आणि तेवढा खाणारा वर्ग आहे का बाबा? आज ह्या गोष्टी आता मी कदाचित तुम्हाला सांगतोय किंवा नवीन ऐकणारे लोक आहेत, तुम्ही कधी ट्राय पण केला नसणार आहे टेस्टला, पण विकतं एवढं माहिती आहे, आपण एवढ्या मोठ्या प्रमाणात विकत नाही. जसं की आपलं कलिंगड विकू शकतं, प्रत्येक गावात, प्रत्येक गल्लीत, प्रत्येक घरात कलिंगड, कांदा, मका ह्या गोष्टी विकण्यासारख्या आहेत. गहू, ज्वारी, बाजरी हे प्रत्येक घरात लागतं. तसं एक्झॉटिक भाजीपाला प्रत्येक घरामध्ये लागेल असं काय नसतं. त्याच्यामुळं तेवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये माल आला आपला आणि एकाच मार्केटला आपला माल जात असला तर तो माल आपला ॲक्सेप्ट होणार नाही, खूप त्याला रेट कमी मिळेल. ही सगळी महत्त्वाची गोष्ट झाली. पण ह्याच्याबरोबर बाबा ह्याचं अर्थकारण पण बघितलं पाहिजे. जर का एक्झॉटिक लावणार आहे आपण तर त्याचं बी लावत असलो तर बियाची कॉस्ट काय आहे, रोपं लावत असतो रोपाची कॉस्ट काय आहे, काय रोटेशनमध्ये फिरवायचं आहे, त्याला ड्रीप आलं, मल्चिंग आलं. बरीच लोकं म्हणजे ह्यामध्ये नवीन आहेत त्यामुळं कन्सल्टंट पण खूप कमी आहेत किंवा अनुभव पण बऱ्याच लोकांना कमी आहे. मग त्याचे फवारणी, रोग, व्हायरस, टेम्परेचर ह्या बऱ्याच गोष्टी पण त्याच्याबरोबर पॅरलल तिथं तिथं दिसत आलेल्या आहेत आपल्याला. फक्त काय होतं की बाबा शॉर्ट अभ्यासमुळे आपल्याला काय वाटतं, सोपं पीक आहे, झुकुनी लावलो मी चाळीस टन निघतं, दोन महिन्यात प्लॉट रिकामा होतो, आत्ता लावलं की दोन महिन्यात चालू होतं, या सगळ्या गोष्टी मान्य शेतकरी मित्रांनो आपल्याला. पण आपण तिथं परफेक्ट बसणार आहे का? दुसरं महत्त्वाचं की त्याला बॉक्स पॅकिंग करावं लागतं. ते पॅकिंग करून तुम्हाला त्या ट्रान्सपोर्ट अवेलेबिलिटी म्हणजे मुंबईला पाठवायचं आहे आणि तुमचं उद्या सकाळी मार्केटला माल गेलं पाहिजे, तर मग आज संध्याकाळी तुम्हाला ट्रॅव्हल्सपर्यंत तुम्हाला ते बॉक्स रेडी करून तिथंपर्यंत सप्लाय पाहिजेत. मग तुमचं तुमचं राजकारण तुम्हाला नको, ना कुणाचं लग्न, ना कुणाचं मॅटर, ना कुणाचं भय झालं ते झालं, या सगळ्या गोष्टी विसरून आपल्याला रोज ह्यामध्ये काम करावं लागतं शेतकरी मित्रांनो. मग ह्याची जर का तयारी असली आपल्याकडं आणि जर का आपण ते गोष्टी करणार जरी असलो तर आपल्या मागं ह्या सगळ्या यंत्रणा हलवणारा माणूस असला तर शंभर टक्के आपण सक्सेसफुल होऊ शकतो.
हे अनसक्सेसफुलची कारण आहेत. आणि एकच माणूस एखादा सक्सेसफुल होतो दहा लोकांच्यात, आणि तुम्ही बघत असला की बाबा तो वर्षानुवर्ष दहा वर्ष एक्झॉटिक लावतो, त्यानं एक्झॉटिकची कृपा लिहिलं, त्याचं एक्झॉटिकमुळे प्रगती झालं, तर हे कशामुळे झालं? शेतकरी मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं की त्या शेतकरी दादाकडं व्हेंडर चांगले आहेत. व्हेंडर म्हणजे काय, व्यापारी चांगला आहे विकत घेणारा, आणि त्यांना त्याचं गणित घावलेलं आहे की बाबा कुठल्या व्यापाऱ्याला माल द्यायचा आहे, कुठला व्यापारी आपल्याला फसवणार नाही आहे, कुठला व्यापारी टाईममध्ये पैसे दिला आपल्याला. कारण का हे मोठं मार्केट नाही आहे, त्याच्यामुळं तिथं जे आपण आता आमच्या कोल्हापूर सांगलीमध्ये संघाच्या माध्यमातून आपण भाजीपाला वगैरे ट्रान्सपोर्ट करत असतो, तर संघ जबाबदार असतो आपल्याला. किंवा काही ठिकाणी मोठा जर का मुंबईसारख्या ठिकाणी जर का मोठा भाजीपालावाला मर्चंट असला तर आपल्याला माहिती आहे तो तिथं बसलाय, तो पैसे देत नसता तर निदान चार पॉलिटिकल लोकांना घेऊन जाऊन आपण कॉलरला हात धरून पैसे वसूल करू शकतो. तसं ह्यामध्ये होत नाही. पण जो सक्सेसफुल झालाय त्याला ह्यातल्या गणिती सगळ्या माहीत झाल्यात की बाबा कोण व्यापारी कुठं राहतो, कुठं त्याचं दुकान आहे, किती वाजता दुकान उघडतो, किती वाजता दुकान झाकतो, किती पैसे देणार आहेत, किंवा पॅरलल बाबा इथं आपल्या जवळपास पण काही व्हेंडर तयार झालेला आहे, ते इथला माल शेतकऱ्यांचा घेऊन तिकडं सप्लाय करतात. ही झाली पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट की बाबा त्या दादांना सप्लाय चेन मॅनेजमेंट व्यवस्थित राहिलेलं आहे. म्हणजे काय, तर मी जयसिंगपूरमध्ये राहतो, जयसिंगपूरजवळ माझी शेती आहे. माझ्या जयसिंगपुरातनं मुंबईसाठी ट्रॅव्हल्स बरोबर रात्री दहा वाजता आहे. मग मला सकाळी औषध पाणी हे सगळं आवरून संध्याकाळी तीन वाजता हार्वेस्टिंगला चालू करायचं आहे. तीन ते सहा मला माल काढायचा आहे, बॉक्स पॅकिंग करायचं आहे आणि झाल्यावर मला ट्रॅव्हल्सच्या ठिकाणी मला बॉक्स ठेवायचे आहेत. म्हणजे माझ्यासाठी फ्लेक्झिबिलिटी आहे काम करायला. पण तेच माझ्या ट्रॅव्हल्स डेपोपासून माझं गाव चाळीस किलोमीटरवर आहे आणि मी तिथनं जर का हे करत असलो तर माझ्यासाठी खूप टफ टास्क आहे. किंवा मी करतोय जवळपास माझ्या ठिकाणी सात आठ दहा लोक पण करायलेत आणि एक व्यापारी आहे तो येऊन आमच्या सगळ्यांचा माल घेऊन जातो, त्याच्यामुळं ते एक सप्लाय चेन मॅनेजमेंट ज्या दादांच्याकडे आहे ते सक्सेसफुल आहेत. दुसरं महत्त्वाचं, ह्यांना खर्चाची बाजू कळाल्या की बाबा किती खर्च करायला पाहिजे, किती खर्च करायला नको, कशा पद्धतीनं उत्पादन घ्यायचं आहे आणि ह्या सगळ्यामध्ये कधी लावायचं आहे, की बाबा एक्झॉटिक कधी विकतं, लोक घरच्या बाहेर कधी पडतात, गणपतीमध्ये सगळ्यात जास्त लोक बाहेर पडत असतात, दसरा दिवाळीमध्ये लोक बाहेर पडत असतात, फेस्टिवल म्हणजे डिसेंबरमध्ये बरीच लोक बाहेर पडत असतात. तर ह्या सगळ्या गोष्टीचा ज्या शेतकरी दादाने अभ्यास केलेला आहे त्या शेतकरी दादा शंभर टक्के एक्झॉटिकमध्ये सक्सेसफुल आहेत. तर आपण काय करायचं की बाबा एक्झॉटिक लावायचं आहे काय नाही, किंवा आपण सक्सेसफुल होणार काय नाही, तर या सगळ्या व्हिडिओचा सारांश घेऊन तुमचं तुम्ही ठरवायचं आहे की आपण सक्सेसफुल होणार काय नाही. ह्या सगळ्या गोष्टीच्या पर्टिक्युलरमध्ये आपण बसवत असलो आणि ह्याच्याबरोबर आपल्याकडे चांगली कष्ट करायची तयारी आहे, जिद्द आहे, चिकाटी आहे, मेहनत आहे आणि एक प्रामाणिकपणा आहे आपल्याकडं आणि एक चांगला मार्गदर्शक आहे तुमच्याकडं. कारण का आपण शेतामध्ये काम करत असतो, प्रत्येक गोष्ट आपल्याला कळत्या काय नाही कळत्या, किंवा प्रत्येक गोष्ट सोशल मीडियाच्या माध्यमातून आपण कॅचअप करू शकत नाही. तर रियालिटी वाईज तुम्हाला समजावून सांगणारा माणूस पाहिजे तुमच्याकडे की बाबा इथं तुझा माइट्स चाललेला आहे तर तू माइट्सचं औषध मार, इथं हा प्रॉब्लेम आहे तर इथं त्याच प्रॉब्लेमवर आपण काम केलं पाहिजे.
तर ह्या सगळ्या गोष्टी जर का अभ्यास असला तर एक्झॉटिकमध्ये पण सक्सेसफुल होणार नाही असं शक्यच नाही आहे. ह्या सगळ्या गोष्टीमध्ये सक्सेसफुल होऊ शकतो, पण हे सोडून बरीच पिकं पण आहेत, त्या पिकामध्ये पण काम करू शकतो. पण ज्यांना ह्याचं गणित बसलेलं आहे ते ह्यामध्ये काम करून पण खूप मोठ्या प्रमाणात सक्सेसफुल होऊ शकतात. तर असंच आपल्याला चांगलं काम करायचं आहे, आपला सामान्य शेतकरी कृषी उद्योग झाला पाहिजे त्यासाठी काम करायचं आहे. तुमच्या सर्वांचं प्रेम आणि सहकार्य असंच असू दे, असं चांगलं काम करूया. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.